आपल्या सेवानिवृत्तीनंतर गावासाठी काहीतरी करायचं ही जिद्द कायम ठेवत आर्मीमधील एका सेवानिवृत्त सैनिकाने गावातच सैनिक भरती तथा विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी तथा नवतरुणांना गावातच संधी उपलब्ध करून दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील आर्मीतील सेवानिवृत्त सैनिक विठ्ठल देवीदास सवंडकर यांनी सेवानिवृत्तीनंतर गावातील तथा परिसरातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी तथा नवतरुणांना लक्ष डिफेन्स करिअर अकॅडमीची सुरुवात केली आहे.
सर्वप्रथम मी रिटायरमेंटच्या नंतर आल्यानंतर माझा ज्या टायमाला कार्यक्रम गावामध्ये सर्व मंडळींनी चांगल्या प्रकारे स्वागत केलं होतं माझं, त्याच टायमाला मी निर्णय घेतला होता की समजा माझ्यासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्या कोट्यामध्ये भरपूर आरक्षण असतं एक्स सर्व्हिसमॅनसाठी. तर ते सर्व मी विचार एक मनात आणला की मी ज्या टायमाला भरती झालो त्या टायमाला सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यातले भरपूर मुलं होते जे माझ्यासोबत ट्रेनिंगसाठी होते आणि माझ्या विभागातले जे संभाजीनगर विभाग आहे त्या विभागातले फक्त नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातले तीनच मुलं होते. त्याच टायमाला मी एक निर्णय घेतला होता की भविष्यामध्ये मी ज्या टायमाला रिटायरमेंट घेईल त्या टायमाला माझं एक लक्ष राहील. आणि बऱ्याच सरांसारखे जे मान्यवर होते माझ्यासोबत त्यांनी मला म्हणले, तुम्ही अकॅडमी आता ओपन करताय, अकॅडमीचं नाव काय देणार आहे? तर मी सरांना म्हणलं, माझं सर मी ज्या टायमाला केंद्रीयच्या अकॅडमीला गेलो तेव्हापासून माझं एकच लक्ष आहे की जशी त्याची अकॅडमी झालेली आहे, प्रसिद्ध महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यानंतर तीच अकॅडमीची तेवढीच प्रसिद्धी माझी अकॅडमीची व्हावं अशी मी इच्छा करतो. आणि जे गरजूवंत आहेत, जे माझ्यावर टाईम होता 10वी 12वी नंतर माझ्यावर जी परिस्थिती होती, आज ती 80% ग्रामीण भागातील मुलावरतीच परिस्थिती आहे. ज्या टायमापासून आम्ही अकॅडमीचं काम सुरू केलेलं आहे त्या टायमापासून असे बरेच विद्यार्थी, त्याचे पालक आहेत, त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला, म्हणे सर आमची परिस्थिती अशी अशी आहे, तुम्ही तुमच्याकडून काय मदत कराल? पण मी पण त्यांना तेच म्हणलं, तुमची जी परिस्थिती आहे त्याच परिस्थितीतून मी वर आलो आणि त्याच परिस्थितीची जाणीव ठेवून स्पेशली आपल्या या संभाजीनगर विभागासाठी आणि पूर्ण नाशिकपर्यंत जेवढे माझ्यासोबत जे कार्यरत ड्युटीवर ऑन ड्युटीवर जे मुलं आहेत त्यांच्यासोबत पण माझा कॉन्टॅक्ट झालेला आहे. तर नाशिक, संभाजीनगर, जालना या परिसरातील मुलं पण सुद्धा आपल्या अकॅडमीला येणारे आहेत. आणि मी तुमच्या माध्यमातून सर्व आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की तुम्हाला अशी कोणतीही तुमच्या डोक्यामध्ये शंका ठेवू नका की तुम्ही अकॅडमीला जाणार आणि तिथून तुम्ही अकॅडमीच्या बाहेर येणार. आतापर्यंत मी रिटायरमेंट झाल्याच्या नंतर त्या कार्यक्रमात पण मी सांगितलं होतं की कुणाला काही आवश्यकता असली त्यांनी मला अर्ध्या रात्री कॉल करा, आम्ही तुमच्या बरोबर येऊ.
नुकताच या लक्ष डिफेन्स करिअर अकॅडमीचा विविध मान्यवरांच्या हस्ते टेंभुर्णी येथे शुभारंभ करण्यात आलाय. आपल्या गावातून तथा परिसरातून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे हाच उद्देश ध्यानीमनी धरत परिसरातील मुले तथा मुली ही नवतरुण पिढी स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना यांना एक व्यासपीठ उभं करून दिली आहे. यावेळी उपस्थित गावकऱ्यांनी देखील आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या आहेत.
लक्ष डिफेन्स करिअर अकॅडमी ही जी स्थापन केलेली आहे आमचे बंधू विठ्ठलराव देवदासराव सवंडकर यांनी. मिलिटरीमध्ये त्यांनी 17 वर्षीय देशसेवा केलेली आहे. रिटायर झाल्यानंतर गावी आले आणि अनेक व्यवसायाच्या संदर्भात विचार करून त्यांनी लक्ष गाठण्याचा प्रयत्न केला की परिसरामध्ये आपल्या टेंभुर्णी पंचक्रोशीतून जास्तीत जास्त संख्येनं पोलीसमध्ये भरती झाले पाहिजेत, नवयुवक लष्करामध्ये भारतीय सैनिक झाले पाहिजेत, स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झाले पाहिजेत, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. ह्याकरता अहोरात्र प्रयत्न करून त्यांनी हा लक्ष गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे. लक्ष करिअर अकॅडमी स्थापन केलेली आहे की जी डिफेन्स म्हणून आहे, परंतु पोलीस असेल, विविध स्पर्धा परीक्षा असतील, कारण लष्करामध्ये सुद्धा अनेकविध कॅडर्स आहेत, विभाग आहेत. आपल्याला वाटतं सैनिक म्हणजे फक्त एकच नाही, त्यामध्ये वायुदल आहे, आर्मी आहे.
आर्मीत 17 वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर विठ्ठल सवंडकर या सेवानिवृत्त सैनिकाने वसमत तालुक्यातल्या टेंभुर्णी या आपल्या मूळ गावी लक्ष डिफेन्स करिअर अकॅडमी सुरू केली आहे. भरती प्रक्रियेत तथा स्पर्धा परीक्षेत उतरणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना तथा नवतरुणांना मोठी संधी उपलब्ध होणार आहे या मार्गदर्शन केंद्रामुळे. याचा लाभ मिळणार आहे. सैनिक विठ्ठल सवंडकर यांनाही अकॅडमी सुरू करण्यासाठी टेंभुर्णी येथील गावकऱ्यांनी देखील मदत केली आहे. गावकऱ्यांच्या तथा मित्रांच्या मदतीने हे करू शकलो अशी भावना देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. अशा संस्था जर ग्रामीण भागात परिसरात जर उभ्या राहिल्या तर ग्रामीण भागाचा नक्कीच कायापालट होणार असल्याची प्रतिक्रिया देखील गावकऱ्यांनी यावेळी दिली आहे.
त्या मदतीनं अशा प्रकारच्या जर संस्था इथं आल्या देश सेवेबद्दल, शिक्षणाबद्दल, स्पर्धा परीक्षेबद्दल, तर ह्या एरियाचा, या क्षेत्राचा नक्कीच कायापालट होणार आहे. आणि म्हणून अशा युवकांना आपण मदत केली पाहिजे. जरी रिटायर असले तर हा युवक खूप उद्यमशील आहे, कार्यशील आहे, म्हणून त्यांना पुन्हा एकदा विठ्ठलरावांना शुभेच्छा देत.